आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
फायटरची जिरवली. एक न सुट्टी आली. असे असे, धन्यवाद धन्यवाद. बैलगाडी क्षेत्रात आपलं नाव झालं. असे असते त्या त्या.
येड्यात का करायला लागलाय तुम्ही?
आता मरला लागा तो.
अय्या!
काय?
बापू एवढा झालाय.
पहिलाच का बापू शान आहे?
हो बाबा.
काय झालं या?
तुला सुद्धा एका ठोक्यात पाडीन पाहिल.
आज झालंय काय सांगताल का नाही?
पहिलाच कुठं शाना होता म्हणते जुई.
मग
त्याला सांग, त्याला बघवण झालंय माझं.
का?
अगं बैलगाडी क्षेत्रात माझं आज नाव झालतं, माझा नंबर झालता. 7 फुटाची ढाल द्यायला लागली होती मला. सत्कार चालू होता, सगळी माणसं
अहो, त्याला बैल सांभाळायला लागते ती सरळी.
फायटर बिटर नुसत्या गाडग्यावर तोंड केली होती माझा नंबर येईल म्हणून. माझा नंबर आला, तुला सांगतो, ढाल देऊन हार गळ्यात घालूच तर ह्यानं थांबायचं, तर ह्यानं लगेच मला उठवलं.
अव सपनात बघूस तो करतो, त्याला बैल चांगले सांभाळायला लागते ते, तवा ते होतंय सगळं.
तरी पण मला व्हायचं मान मिळत होता सपनात का होईना मिळत होता का नाही?
बापू तुम्ही लावा की तयार, खरोखर पळू. हा सपनात पळून काय झाली मी दिवी लगेच.
मिळत होती लागायला, मिळत होती की.
तुमचं काय
अहो खरोखर मिळेल तुम्हाला. आपला बैल कसला यागात आहे.
होईल का नंबर येईल का?
येतोय ना बर.
बाकी त्यांना काय कळतंय का?
मला सांगतो, आता मी जर मनाव घेतलं बघत उभा राहशील आणि भावकी पण बघत उभा राहील.
सपनात म्हणतात.
आपल्याला मान मिळाल्यावर तुला सांगतो, गाडग्यावानी तोंड मोठं करून ठेवायचं हळदी कुकवाचा कार्यक्रम, सगळ्या भावकीतल्या बाया बोलवायच्या, एक सुद्धा ठेवायची नाही. सगळ्याला तुला सांगतो हळद कुकू लावायचं आणि कानोलं बिनोलं पेढे बिडे ठेवायचं, एक तुकडा सुद्धा वाटायचा नाही. तुझा अपमान लय वेळा केला ना त्यांनी, एक तुकडा सुद्धा द्यायचा नाही. बारकी गाबडी नुसती अशी चुळबुळ चुळबुळ केली पाहिजे, कवा देते ती, कवा देते ती. आपण ध्यानात नाही असं करायचं, नुसतं हळद कुकू लावायचं, मोठं मोठं बोलायचं, बायला शिर्तीच बोलायचं आणि तुला सांगतो एक तुकडा सुद्धा द्यायचा नाही. ती म्हटली पाहिजे आईला काही देतोय का नाही, देतोय का नाही, द्यायचंच नाही. आणि खाऊन टाकायचं आपण, दुसरं कोणाला तरी द्यायचं, शेजाऱ्यांना बावकीतल्या द्यायचं नाही. आणि तुला सांगतो परत म्हणायचं इसारला टाकून दिलं जनावराला गाठलं, तुम्ही तर ध्यानात आणतो का नाही असं म्हणायचं.
अहो सगळं खरं आहे, तुमचं जेवढं नाव होईल तेवढं का मला नको आहे का सांगा बघू? आपल्या घराण्यात जेवढं नाव होईल तेवढं का मी.
शबास शानी, एक नंबर आहे तू, टेन्शन घेऊ नको, बोल पुढं.
मग ते करायचंय कुणासाठी? आपल्या नावासाठीच करायचंय हो.
नावासाठी करायचंय ना, मला एकट्याला जटतोय काका नुसता बसून का तू
काका बी करते पण करत कसं नाही
पैसे कुठं सोडतोय हातात ना, आता बैलाला पेंट बिंट
अहो सगळं तर काका बघते आणि पैसे कुठं सोडतोय? कोण सोडतोय मग पैसे?
बरं असू दे, मैदानाला डिपॉझिट बिपॉझिट भरायचं आहे, काकाला म्हणा पैसे त्यांना 4-5 हजार रुपये द्या.
तुम्हीच व्हायचं गोड बोलाव त्यांना जरा, गोड बोलून आळू बाय बुळू बाय करा की जरा काकाला.
मी गोड बोललो का त्याची आग होती लगेच.
सारखं रागात आणि तरासात बोलल्यावर ते म्हातारा माणूस आहे, कसं सांगा बघू.
नरडा मी एका दिवशी काकाची मी इस्टेटसाठी तुला सांगतोय, मग बघ, मग नेऊ दे, नेलं तर मला काय होईल देऊ दे.
आता ग
मला सांगतो.
पटतंय का हे असलं बोलणं?
मग त्याला द्यायला सांग की मला 4-5 हजार रुपये दे की म्हणा.
अहो, देते की. मी आता कितीतरी वेळा तुम्हाला घेऊन दिले का त्याच्यावर?
दिल्या की, पण आळूबाय बुळूबाय मला काय आम्हाला नामाय जमणार नाही काकाला म्हणा.
अहो, आपल्या बासारखं आहे, मग त्यांना करायचं, मग कुणाला करायचं?
अगं पण मी म्हणतोय मला पैसे जोराय दे, त्याला आळूबाय बुळूबाय करू तर 15 दिवस होईल, बैल तसाच वाळून जाईल, नंबर होईना म्हणजे आबरू जाईल.
तुम्हाला काय बी करून दिलं म्हणजे झालं.
हा, 5-10 हजार दे म्हणाव. नंबराच पैसे आल्यावर मी काय करणार आहे? नंबराच पैसे आल्यावर काय करणार आहे? एक बोकाड घेणार, बोलवणार सगळी आमची बैलवाली मंडळी, कापणार बोकाड, वाढणार पंक्तीला. तुला सांगतो बावकीतल्या माणसांना सगळ्यात बघत पाहिजे.
ती आधी होऊ द्या, पुन्हा पुढच्या पुढे बघू की. का आता लगेच मोरचं धोरण बांधून ठेवता वे?
ठेव साला तोंडाला कालवा करून नको. जातो मी आणि तू 1 किलो भर, 1.5 किलो, 2 किलो पेन उद्याच उद्या बघू, आता पुरती तर आणतो.
नुसते 1.5 किलो?
अगं आजचा दिवस काढ, एक उद्या त्याला बघू की.
अहो, एक 4-5 किलो तर आणा की.
उधार देत नाही ती उशे माणसं पहिल्यासारखी राहिली नाही ती, उधार देत नाही ती. त्यांना वाटतंय काय माहिती का आमचं तेवढं दुकान आहे. मी घराण्याचं नाव सांगत नाही, लगेच येते 4-5 पोती गाडी टाकते, पण घराण्याच्या नावावर मागायचं नाही भिकावं कोणाला.
बर जाऊ.
आणतो किलोभर.
काय?
पेंट आणतो की.
हा.